लोकप्रिय उपमुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे साहेब यांचा वाढदिवस फळ वाटप करून साजरा. जळगाव जामोद शहर शिवसेनेच्या वतीने शिवसेनेचे मुख्य नेते तथा लोकप्रिय उपमुख्यमंत्री नामदार एकनाथराव शिंदे साहेब यांच्या दिनांक 9 फेब्रुवारी 2025च्या वाढदिवसानिमित्त ग्रामीण रुग्णालय या ठिकाणी रुग्णांना फळांचे तसेच बिस्किटांचे वाटप करून त्याचप्रमाणे लाडक्या लोकनेत्याला उदंड आयुष्य मिळो अशी प्रार्थना ईश्वरचरणी करून साजरा करण्यात आला. यावेळी शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख देवीदास खोपे, शहर प्रमुख संजय भुजबळ, किसान सेना तालुका प्रमुख गजानन बापू देशमुख, विधानसभा प्रमुख तथा माजी नगरसेवक संतोष बोरसे, माजी नगरसेवक तथा उपचार प्रमुख पंडित माटे, एकलव्य पाटील, समाधान पाटील, राजेंद्र सिंग परिहार, शिवसेना महिला आघाडीच्या सौ वैशालीताई देशमुख, रामदास पाटील, विलास तातीर, अंबादास धुडे, मनीष वाघ, निंभोराचे शाखा प्रमुख राजूबापू देशमुख, अंबादास चौधरी यांच्यासह शिवसैनिकांची उपस्थिती होती.